असे चार अग्नीची. दक्षिण दिशा जी आहे ही पितरांची, आपल्या वाडवडिलांची. एखाद्या वेळेस मात्र सहजरित्या तुम्हाला कोणीतरी सांगून जातं kalsarp yog नारायण नागबली त्रिपिंडी करावं लागेल, परत सांगणाऱ्यालाच विचारायचं का kalsarp नारायण नागबली त्रिपिंडी का करावं लागते, का करावं लागते हे त्यांना प्रश्न विचारायचं. ते काही नाही सांगत, फक्त करावं लागते. पण एक उदाहरण मात्र या ठिकाणी तुम्हाला सांगून जाईन आणि vidhi पण सांगतो त्याच्याबद्दल, का नारायण नागबली त्रिपिंडी kalsarp yog शांती का करावं लागते. का जर समजा तुमच्या घराच्या परिसरामध्ये एखादी कुत्री जनलेली, एखादी कुत्री जनलेली, तिचे चार पाच सहा पिल्लं आहे, तुमच्या दारात येऊन मात्र ती भाकर खात होती आणि मग पिल्लांना पाजत होती. पण कदाचित मात्र तुम्ही चार आठ दिवस का दहा दिवस मात्र गावाला गेले ना, यदा कदाचित तुमचं कर्तव्य होतं का तिची व्यवस्था कोणाला तरी सांगून मात्र करून देणं, शेर दोन शेर पीठ देऊन आणि आठ दहा दिवस मात्र या कुत्रीला भाकर घाला. परंतु तुम्ही अशी व्यवस्था न करता ती कुत्री तुमच्या दारात येऊन बसून राहत होती. आता तिनं जर काही खाल्लं नाही त्या पिल्लाला दूध येईल कुठून? मग अशा पद्धतीनं तुमच्या दाराशिवाय मात्र दुसऱ्याच्या दारात ती गेली नाही आणि तिला खायला न मिळाल्यामुळं पिल्लं तरफडून मेले, पिल्लं तरफडून मेले. आणि अशा वेळेस मात्र तुम्हाला kalsarp yog नारायण नागबली त्रिपिंडी करावं लागेल. एक आपल्या घरामध्ये जर चार भाऊ आहे, चार भावांचा परिवार म्हणजे नातू पंतू पंतू अशा पद्धतीनं. आता हे जे आहे याच्यामध्ये कारभारी व्यक्ती एक, आता कारभारी व्यक्ती आमच्या मुलाच्या मुलाला माझ्या नातवाला का पंतूला बोलला, परंतु नातवाने पंतवाने जर राग धरला राग धरला का ते बोलले ते बोलले ते बोलले ते बोलले असं म्हणून आज बहुतेकांच्या घरामध्ये असं आहे, असा रागाची खुन्नस म्हणून मात्र विष देऊन मात्र काही काहींनी मारलं, गुप्त रूपात विष देऊन मारलं. तर अशा वेळेस मात्र kalsarp yog शांती करावा लागते. एक आता या पद्धतीनं दुसरी गोष्ट पे तीन चार टप्पे सांगेल तुम्हाला. जर समजा तुम्ही पूर्वेकडे जात असताना पूर्वेकडे जात असताना काही अंतरावरती गेले, महत्त्वाच्या कामाला चालले होते तुम्ही, पण तिकडं जात असताना एखाद्या वेळेस एखादा सर्प दिसला, विंचू दिसला, तुम्ही ठोकलं त्याला, मारून टाकलं. मारून टाकल्यामुळं विंचू मरून गेला किंवा सर्प मेला. पण ही पृथ्वी जी आहे तर नागाच्या डोक्यावरती, शेष नागाच्या डोक्यावरती ही पृथ्वी, म्हणून तुम्ही मात्र सर्पाला किंवा विंचूला मारलं, विंचू आणि सर्प मरून गेला, आत्म्याला कोणी कापू शकत नाही, आत्म्याला कोणी मारू शकत नाही.
आत्म्याला पाणी भिजू शकत नाही, आत्म्याला वारा सुद्धा काही करू शकत नाही. पण तुम्ही शरीराला मारलं पण नागाच्या डोक्यावर मारलं. पुन्हा मात्र दक्षिणेकडे जात असताना असंच घडलं, सर्पविंचू दिसला तिथं तुम्ही मात्र त्याची हत्या केली. पश्चिमेकडे जात असताना त्याची तुम्ही हत्या केली, उत्तरेकडे जात असताना त्याची तुम्ही हत्या केली. या चारही ज्या मेन दिशा आहे या दिशा मात्र एकदम अशा घट्ट बांधल्या गेल्या. ज्या दिशेकडे जाते त्या दिशेकडे अपयशच होतं, ज्या दिशेकडे जाते त्या दिशेकडे अपयशच होतं. मग तुम्ही म्हणले बा चारही पाय बांधले, आता आपले आपले चारही पाय बांधले, पाय दोनच आहे पण चारही पाय बांधले याचा अर्थ चारही दिशा बांधल्या. मग याच्यासाठी मात्र नारायण नागबली त्रिपिंडी काळसर्पयोग शांती करावा लागते. मग विचार करा, आता ही गोष्ट सांगतो तुम्हाला. कुत्रीचे पिल्ल असेल किंवा मांजरीचे पिल्ल असेल ते आपल्या दारात मात्र दोन घास खात असेल, नंतर पिल्लांना दूध पाजत असेल ना, पण आपण गावी गेल्यानंतर ते जर तडफडून मेले ना तर तिथं मात्र आपल्याला जास्त खर्च करण्याची गरज नाही बरं का. आता इथं जर दोन हजार पाच दोन हजार सहाला आम्ही स्वतः नारायण नागबली त्रिपिंडी करायला त्र्यंबकला पाठवलं. आता तिथं मात्र काय म्हणलं, तवाचा खर्च आला साडे सत्तावीस ते अठ्ठावीस हजार रुपये खर्च आला तवाचा खर्च दोन हजार पाच दोन हजार सहाला. त्यानंतर एक अनुभव आहे सत्य का, त्यानंतर दोन हजार दहा दोन हजार अकराची गोष्ट आहे, आपल्या मार्गदर्शनातून नोकरीला लागला, आपल्या मार्गदर्शनातून नोकरी लागला, त्याची ड्युटी होती दिल्लीला दिल्लीला. आता ड्युटीवरून घरी आल्यानंतर त्याचं डाव्या बाजूला पोट दुखायचं, डाव्या बाजूला पोट दुखायचं. आता पैसा माणसाला बसू देत नाही, मग पैसा येत होता आणि मग मात्र त्यांनी डॉक्टर वैद्यक एवढे केले एवढे केले आणि डॉक्टर वैद्याच्या नंतर मात्र कुठलंही चांगलं कार्य घडत असताना मात्र त्रास होतोच, त्रास होतो. ही परीक्षा पाहिजे दोन दिवस पुढे दोन दिवस मागं, ही असं का घडलं म्हणून मात्र त्यांनी काय केलं का डॉक्टर वैद्य सगळं केले आणि पुन्हा मात्र एका बाबाकडे गेले. त्या बाबानं सांगितलं तुम्ही नारायण नागबली त्रिपिंडी काळसर्पयोग शांती करा. आता असं जर म्हणलं तर विचार करा, हे नारायण नागबली त्रिपिंडी काळसर्पयोग शांती इकडून जर गुरुजींनी तिकडं जर पाठवले तर यांना कमिशन येत असते. हा तर जर आम्हाला कमिशन मिळत तर आम्ही पन्नास जणांना पाठवू तिकडं, पण आपल्याला कमिशन देतील कोण? हा मोठा प्रश्न आहे ना.
म्हणून मात्र तिथं आता त्यांना पाठवलं म्हणजे नारायण नागबली त्रिपिंड करायला. दोन हजार दहा दोन हजार अकराची गोष्ट आहे, पंचेचाळीस हजार रुपये खर्च आला. मग त्यानंतर त्यांना कवडीचा गुण नाही ना. मग त्यांनी पुन्हा त्या बाबाला विचारलं, म्हणे का हो नारायण नागबली ते केली म्हणे, पण आता कवडीचा गुण नाही. किती? सहा महिन्यानं बरं का. ते म्हणल्या पहिली शांती बरोबर झाली ना, आता दुसरी करा. दुसरी करायला गेली, दुसरी केली, आता सहा महिन्यात दोन पाच पुन्हा वाढले आणखी, पंचेचाळीसचे झाले शेहेचाळीस सत्तेचाळीस हजार रुपये खर्च आला. त्यानंतर दुसरी शांती केली, पुन्हा मात्र पाहिलं आता दुसरी शांती करून सुद्धा दुःख जे आहे ते तसंच पुन्हा गेले. म्हणजे महाराज काय गुन्हाच आला नाही म्हणे. ते म्हणले पहिल्या दोन्ही शांत्या बरोबर झाल्या नाही, आता तिसरी करा. आता तिसरी शांती केली, आता दोन पाच आणखीन वाढले, पन्नास हजाराच्या घरात घुसून गेलं ते. मग तुम्ही म्हणाल आता पन्नास हजाराच्या घरात कसं काय घुसलं बा? टोटल करा, आम्ही सांगतो ते. नऊ सोन्याचे नाग बनावं लागते, नऊ सोन्याचे नाग बनावं लागते. सोन्या नाही बरं का, सोन्या नाही, नाही तर मग हा सोन्या नाही, सोन्याची टोपडी, तो सोन्या नाही, सोन्याचे नाग. मग आता सोनं सांगा, नाग तुम्ही कवडले बनवणार? नाग बनवला तर नगभर का बनवी ना, पण त्याला शेपूट पण पाहिजे, पोट पण पाहिजे, फणी पण पाहिजे, तर नाग होईन ना. आणि तुमचं नगभर सोनं घ्यायचं म्हणलं किती खर्च येतो? मग नऊ नाग सोन्याचे बनावं लागते आणि दहावा नाग नऊ नागांपेक्षा मोठा बनावा लागतो, तो गुरुजींकरता. पालिश दिलेला नाही बरं का, पालिश दिलं ओरिजिनल. आणि मग आता तुम्ही करा हिशोब, आता नेमकं याचा खर्च किती झाला दहा नागाचे, दहा पंधरा हजाराचं सामान लागतं. आणि पुऱ्या परिवारानं घराला कुलूप लावून तिकडं जायचं राहायचं तीन दिवस. मग राहण्याचा खर्च, खाण्याचा खर्च आणि गुरुजीची दक्षिणा. आता करा हिशोब तुम्ही, आता एवढा खर्च येतो. तिसऱ्या काळ सर्पयोग नारायण नागबली त्रिपिंडी शांतीला मात्र पन्नास हजार खर्च आला, कवडीचा गुण नाही. आता चौथ्या वेळेस दुसऱ्या बाबाकडे गेले, त्याच्याकडे नाही गेले, दुसऱ्याकडे गेले. मग सांगितलं तीन नारायण नागबली त्रिपिंड्या शांत केल्या पण कवडीचा गुण नाही. ते म्हणले त्या तिन्ही शांत्या बरोबर झाल्या नाही, आणखीन तुम्हाला पत्ता देतो, व्यवस्थित करतील ती.
असं म्हणले हो, आले आमच्याकडं. हे सत्य अनुभव सांगतो बघ तुम्हाला, गोष्ट नाही, हे कीर्तन नाही, प्रवचन नाही आहे. मग चिठ्ठी दिली आणि तीच दोन बोटाची चिठ्ठी, त्याच्यावरती लिहिलं होतं कबा तीन काळ सरीफ नारायण त्रिपंडी शांत केल्या, पण कवडीचं गुण नाही. मग आता चौथ्या वेळेस सांगितली, मग आम्ही चिठ्ठी दिली दोन दिवस उशिरा, पण उत्तर परफेक्ट. मग दोन दिवस उशिरा, त्यांना दोन दिवस नका म्हणजे देऊ चिठ्ठी, पण हे सांग या तिन्ही काळ सर्प नारायण त्रिपिंडी शांतीला खर्च किती आला? मग त्यांनी सांगितलं ना, आता असं सांगितलं, पहिली लाला पंचेचाळीस, दुसरी लाला शेहेचाळीस सत्तेचाळीस आणि तिसरी उचली पन्नाशी मध्ये. मग ती चिठ्ठी जेव्हा आली, ती चिठ्ठी देवाच्या समोर ठेवली आणि देवाला सांगितलं, बाबाजींनाच बाबाजींना सांगितलं, म्हणलं एखाद्याला जर काळ सर्प नारायण नागबळी लागलीच, काळ सर्प लागलाच पाठीमागं, आणि त्याला जर आत्ता जेवला आणि सकाळची पंचायत असली, मग मरायचं का त्यांना? मरायचं? मग बाबाजींनी जे उत्तर दिलं ना, ते उत्तर ऐका, त्याला काही खर्च करायची गरज नाही, फक्त श्रद्धा ठेवा आणि आम्ही सांगतो तो vidhi करा, आम्ही सांगतो तो vidhi करा. हे vidhi मात्र काही बा असं आम्ही एखाद्या ग्रंथात पाहून सांगत नाही. पंधरा वर्षाच्या तीन महिन्याच्या साधनेतून परमेश्वरीने दात घेतले, पण हा प्रसाद तुमच्यासाठी दिला. मग आता इथं जे आपण आता अखंड होमपूजा चालू आहे, त्या होमपूजेसाठी जे आणतो ना आपण हरभरे, गहू, तीळ, त्याला ते जव, गहू जव, हां इंद्रजव बरेच येते. त्याच्यातलं मात्र जी वस्तू तुम्हाला मिळेल ना, जी वस्तू मिळेल ती वस्तू म्हणजे ते घेऊन यायचे. हरभरे मिळाले तर हरभरे, गहू मिळाले तर गहू, सगळं. आता याच्यामध्ये त्याचं पीठ बनवून घ्यायचं आणि त्या पिठामध्ये वासरू असणाऱ्या गोमातेचं दूध दूध आणि थोडंसं गोमूत्र पण एकत्र करायचं त्याच्यामध्ये, आणि थोडीशी हळद टाकायची त्याच्यात, आणि त्याची मात्र नाग बनवायची. करुंगळे एवढले पाच पिल्लं बनवायचे आणि एवढ्या मधल्या बोटा एवढी नागिन बनवायची. बस आपल्या घराच्या देवाऱ्याच्या समोर त्यांनी मात्र अशा पद्धतीची मांडणी करायची. मग तिथं अशी मांडणी करायची, नागिनीचं तोंड तिकडं आणि पिल्लाचं तोंड नागिनीकडं, किंवा नागिनीचं तोंड तिकडून इकडं करा आणि पिल्लाचे तोंड तिकडं करा.
अमावस्याच्या नंतर आता जी नागपंचमी येते, ह्या नागपंचमीपासून मात्र उपवास धरायला सुरुवात करायची. नागपंचमी, अमावस्याच्या नंतरची पंचमी, पौर्णिमाच्या नंतरची पण पंचमी, आणि पुन्हा अमावस्याच्या नंतरची पंचमी, पौर्णिमाच्या नंतरची पंचमी, तिसऱ्या महिन्यातली अमावस्याच्या नंतरची पंचमी. बस या पाच पंचम्या केल्या का तिसऱ्या महिन्यातली पौर्णिमाच्या नंतरची पंचमी सोडून द्यायची, तो उपवास नाही धरायचा. पुन्हा चौथ्या महिन्याची पंचमी दोन्ही बी, आणि पुन्हा दुसऱ्या महिन्यात पाचव्या महिन्यातल्या दोन्ही पंचम्या, आणि सहाव्या महिन्यातली फक्त अमावस्याच्या नंतरची पंचमी, पौर्णिमाच्या नंतरची पंचमी सोडून द्यायची. अशा पद्धतीनं करायचं उपास दिवसभर. मग दिवसभर फराळ काय करायचं? फराळ मात्र तुम्ही सहज फळावर राहू शकते, दुधावर एखादं एकच फराळ घेतलं तर ते तुमचे पाचा पाचा पंचवीस पंचवीस पंचम्या, फक्त एक पाच झाली की एक सोडून द्यायची, पाच झाली की एक सोडून द्यायची. या पद्धतीनं असं करायचं. आणि संध्याकाळच्या वेळेस तर दूध आणि लाह्या, जेवरीच्या लाह्या, हा दूध लाह्याचा नैवेद्य त्या त्यांना द्यायचा. सकाळी पण आणि संध्याकाळी पण तो नैवेद्य द्यायचा. त्यानंतर आपण संध्याकाळच्या टायमाला हे आपले पावडे राहते का पावडे, तसे पावडे उडदाचे किंवा तांदूळाचे पावडे बनवायचे, उडदाचे किंवा तांदूळाचे पावडे बनवायचे तीन. हे तीन वडे, हे एक वडा त्या नागनागिनीला, एक वडा गोमातेला, एक वडा पितरांना पितरांना. मग जेव्हा मात्र अकरा साडे अकराच्या दरम्यान ही पूजा बिजा सगळं करून आपला उपास बिपास सोडून आणि अकरा साडे अकराच्या दरम्यान मात्र दक्षिण दिशेकडं सुनाट जाग्यावरती अशी चौफुली काढायची, चौफुली, आणि त्याला बाण दाखवायचा. आणि तिथं हे नागनागिनचे पिल्लं, नाग आणि ती पिल्लं, नागिनीची पिल्लन तो वडा तिथं नेऊन ठेवायचा. आणि मागं न पाहताना ज्या रस्त्यानं वापस, म्हणजे ज्या रस्त्यानं गेलं त्या रस्त्यानं वापस ते येताना रस्ता बदलून यायचं. अशा पद्धतीनं हे केलं आपण. आणि त्यानंतर तो गोमात्याचा वडा गोमात्याला चारून द्यायचा आणि पितरांसाठी घरात ठेवलेला जो वडा आहे तो वडा सगळ्यांनी घास घास वाटून खायचा. या पद्धतीनं आता हे कशा करता, फक्त ते जसं मांजर जणली, कुत्री जणली आणि ते पिल्लं मात्र तुमच्या नावाने तर पडून मेले तर त्यांच्यासाठी. आता दुसरी गोष्ट पुन्हा, जर समजा चारी दिशेकडे तुम्ही जात असताना, चारी दिशेकडे जात असताना जर तुम्हाला सर्प विंचू दिसला, चारी दिशेकडून तुमची हत्या झाली, चारी दिशा बंद झाल्या का बा कांदे विकायला गेलं पूर्वेकडं त्यालाही भाव मिळाला नाही, हां कर्जमाफीसाठी गेलं उत्तरेकडं कर्जमाफही झाली नाही, इकडं मात्र म्हणजे उत्तरेकडं म्हणजे दक्षिणेकडं, उत्तरेकडं, पश्चिमेकडं ज्या ज्या कामासाठी गेलं ना त्या त्या कामात मात्र यश येणार होतं, तरी अपयश आलं ना, समजून घ्यायचं का या दिशा बांधल्या. याच्यासाठी मात्र आपल्याला चार नाग बनवायचे, चार नाग बनवायचे आणि असेच मात्र उपास करायचे. आणि असे उपास करून संध्याकाळच्या टायमाला एक नाग पूर्वेकडं तिकडं तोंड करून ठेवायचा, एक नाग दक्षिणेकडं तिकडं तोंड करून ठेवायचा, एक नाग आपल्या घराच्या उत्तरेकडं तिकडं तोंड करून ठेवायचा, एक नाग मात्र पश्चिमेकडं तिकडं तोंड करून ठेवायचं. असे चार नाग चारही दिशेकडं तोंड करून ठेवत जायचे. म्हणजे चारही दिशाकडं जर समजा आपल्याकडून काही विचू काट्याची हत्या झाली असेल, त्यामुळं जर काळ सर्प जर लागला असेल तर ती दोषबाधा मात्र जाते. त्यानंतर पुन्हा जर समजा आपल्या पन्नास ते पंचवीस माणसाचा का शंभर माणसांचा परिवार आहे, त्या परिवारामध्ये जर एक कारभारी व्यक्ती, एक कारभारी व्यक्ती, कारभारी व्यक्ती एक म्हणून आम्ही कधी कधी ही गोष्ट सहज सांगतो का आपल्याला माहिती आहे गाडीला किती टायर राहू द्या, स्टेअरिंग एक राहते. तशाच पद्धतीनं पन्नास शंभर माणसांचा परिवार राहू द्या, कारभारी व्यक्ती एक राहतो. गाडीला मात्र शंभर टायर राहिले, शंभर राहते कधी कधी, एकशे चाळीस दोनशे राहते, मोठं डोजर राहतं ते, हां, पण स्टेअरिंग एकच राहते. स्टेअरिंग दोन पाहिजे नव्हत्या तिकडं, किन्नरकडे एक आणि ड्रायव्हरकडे एक. किन्नर म्हणलं असतं इकडं आणि ड्रायव्हर म्हणलं असतं तिकडं, तो खोळ नसतं. मग घरामध्ये कारभारी दोन असते तर काय झालं असतं, सगळा खेळ खंडोबा झाला असता. म्हणून कारभारी व्यक्ती एक म्हणून सगळा परिवार त्याच्या मागं, स्टेअरिंग एक म्हणून सगळे टायर एका मागं. हां, तशा पद्धतीनं जर कारभारी व्यक्ती एक, पन्नास माणसांचा परिवार आणि पन्नास माणसाच्या परिवारामध्ये नातू पंतू पंतूचे पंतू अशा पद्धतीने जे आहे त्याच्यातल्या एखाद्याला मात्र रागात बोललं तर मात्र तो समजून न घेणारा जर असला, त्यांनी मात्र त्याची खुन्नस म्हणून विष पिऊन जर त्याला मारलं तर त्याच्यासाठी मात्र एक मोठा पाच फणाचा नाग बनावा लागतो, पाच फणाचा. आणि पाच फणाचा नाग म्हणून मग अशा पद्धतीनं बारा महिने उपवास करावा लागते, बारा महिने. आणि या दहा महिन्याचे दहा नाग, दहा नागाचे नावं वेगळे, म्हणून एका महिन्यातल्या दोन पंचमीला तर झालं, पण महिनाभर मात्र त्या नागाच्या नावाचा जप करावा लागतो. आणि दहा महिन्याच्या दहा पंचम्या म्हणजे दहा महिन्याच्या दहा दोन्ही वीस पंचम्या, याच्यामध्ये मात्र ते प्रत्येक नागाचा एका एका महिन्यामध्ये जप करून या पद्धतीनं करायचं. आणि तोच एक नाग मात्र असं सुनाट जागेत दक्षिणेकडं सुनाट जागेमध्ये तो वडा आणि तो नाग मात्र ठेवून द्यायचं, दर्शन करायचं. कशाही काळात सर्पयोग असू द्या, त्या ठिकाणी मात्र नष्ट होईल. इतका सोपा सोपा उपाय. पण याला पाहिजे श्रद्धा, याला पाहिजे श्रद्धा. आम्ही बेंबीच्या देठापासून आरडू आरडू सांगतो, कोणाचाच विश्वास बसत नाही. बाबा वानाला नाही पण गुणाला आहे. आम्ही असं असं नाही करत ना, तसं करत असेल तुम्ही लय हुशार हो, तेच नका का समजा ना आपल्याला. मग वेदातले मंत्र का देखावा मोठा का बाबा मोठाच. म्हणून मात्र अशा पद्धतीनं तर या पद्धतीनं पितर बाधा. आणि एवढा बी आता तुम्ही म्हणलं हे बी करणं कोणाला शक्य नसलं ना, तुम्ही दक्षिणेकडं फक्त डाव्या हातानं डावा कान पकडून फक्त अगरबत्ती ओवाळा आणि तुमची परिस्थिती सांगा. निश्चित मात्र काळ सर्प नारायण नागवे त्रिपेटी करायची सुद्धा गरज पडत नाही. ते बी आपण सगळे मात्र नागाच्या डोक्यावर पृथ्वी, पृथ्वीवरती आपण आहे. जेवढं पाप आपल्याकडून कळत नकळत घडतं ना, त्या पापाचा बोजा मात्र नागाच्या डोक्यावरती होतो. म्हणून मात्र माणसाने हे शरीर सोडलं, स्त्री असो पुरुष असो लहान असो मोठा असो, त्यांनी शरीर सोडलं का पहिला त्याला मात्र सर्पाची योनी, पहिला सर्पाचाच जन्म आहे त्याला. मग अशा पद्धतीने म्हणून प्रत्येकाच्या देवाऱ्यावरती, प्रत्येकाच्या देवाऱ्यात नाग आहे, प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये नाग आहे. म्हणून अशा पद्धतीनं मात्र हे तर याकरिता मात्र दक्षिण दिशा. आता नैऋत्य दिशा लईच मोठी आहे, लक्ष्मीची दिशा आहे ती. तिला म्हणजे लग्न संबंध का जमत नाही असं भरपूर मात्र ती कथा आहे. घरात यश का नाही, आरोग्य का नाही, आणि सत्ता संपत्ती अधिकार पण का नाही, याच्याबद्दल मात्र त्या दिशेबद्दल नंतर सांगू जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. आता पश्चिम दिशा आहे देवी देवतेची, देवी देवतेची, आणि म्हणजे सगळ्या देवी देवता पश्चिम दिशेकडे आहे. आणि वायव्य दिशा जी आहे तर श्वासोश्वासाचे देवता. आणि जुन्या काळी जे होते ना, दोनच डॉक्टर होते, दोन जुन्या काळी दोन डॉक्टर होते. कोणते होते दोन डॉक्टर? हां, <laughs> माझ्या डॉक्टरचं नावच नाही सांगायचं, मलेरिया, फक्त मलेरिया डॉक्टर. दोन डॉक्टर होते, त्यांचं नाव.